हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे Shivjayanti, म्हणजे हा व्हिडिओ आहे Shivjayantiचा. आणि त्या दिवशी मग मी ऑरेंज कलरची साडी घातली होती. तर सगळ्यांना सगळ्यात अगोदर Shivjayantiच्या हार्दिक शुभेच्छा. तर Shivjayanti असल्यामुळे ऑरेंज कलरची साडी घातली होती. सगळं घरातलं सकाळचं देवपूजा वगैरे सगळं आवरलं होतं आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. कारण आज Shivjayanti जरी असले तर एक सणासारखंच आपण सेलिब्रेट करत असतो. त्यामुळे म्हटलं जरा जेवण पण स्पेशल बनवावं. आणि आहोंचे फ्रेंड पण येणार होते एक जेवायला, तर त्यामुळे मग स्पेशलच जेवण चालू आहे. तर इथे ना कढईत मी शेंगदाणे भाजलेले आहेत. तर मला बनवायची वांग्याची भाजी, तर म्हटलं थोडीशी वेगळ्या पद्धतीची बनवावी म्हणून मग मी शेंगदाणे भाजून घेतले. आणि शेंगदाण्यांबरोबरच तीळ, ज तीळ अजून धणे, जिरे असं भाजलं होतं थोडंसं. तर ते प त्याची मे बी व्हिडिओ क्लिपच घेण्यात नाही आली. त्यानंतर मग कढईत तेल टाकलं. तेलात कांदा वगैरे छान परतवून परतवायसाठी टाकला आणि परत लवकर परतवण्यासाठी मी त्यामध्ये हे टाकलं आहे मीठ, त्याने कांदा लवकर परतला जातो. आणि हे पाहू शकताय मी शेंगदाण्यासोबत तीळ, धणे आणि थोडेसे जिरेसुद्धा भाजले होते. तर ते पेस्ट काढून घ्यायची. त्याच्याबरोबर मी लसूणसुद्धा असं चिरून टाकलं आहे. एकदम ओला लसूण आहे, त्याचं साल काही निघत नाही. ते जेवढं निघतं तेवढं मी काढलं आणि जे निघत नाही ते मग असंच कट करून टाकलं आहे. तर ओला लसूण असल्यामुळे असं होतं. आणि त्यामध्ये आपले बेसिक घरचे मसाले, लाल तिखट, काळा मसाला थोडासा, थोडंसं हळद, थोडंसं मटन मसाला टाकला होता आणि थोडासा किचन किंग मसाला, असे दोन तीन मसाले टाकून ह्याची मी आता छान पेस्ट करून घेते. आणि आता हा कांदा पण परतला, त्यामध्ये ही जी पेस्ट केली ना तर ती पेस्ट मी टाकून देते. आणि पेस्ट पण छान कांद्यामध्ये परतवून घ्यायची, कारण यामध्ये लसूण वगैरे आहे, त्याचा कच्चा वास जाण्यासाठी. पेस्ट छान परतल्यानंतर त्यामध्ये वांगे घालायचे आणि वांगे घातल्यानंतर वांगे पण त्यामध्ये परतून घ्यायचे. तर एकदम सिंपल रेसिपी आहे, पण छान लागते, टेस्ट एक नंबर लागते. एकदम हॉटेल स्टाईल ग्रेव्ही असं वाटतं त्या वांग्याची भाजी. आणि टेस्ट तर भारीच लागते, कारण त्यामध्ये आपण जिरे, धने वगैरे पण घातले ना त्यामुळे. आणि ती ग्रेव्ही पण परतवल्यानंतर थोडंसं मीठ घातलं, कारण कांद्यात पण थोडंसं मीठ घातलं होतं ना त्यामुळे. आणि मीठ घातलं, मीठ पण छान हे केलं, मिक्स केलं. आणि कसुरी मेथी अशी चुरगळून यामध्ये घातली आणि कमी गॅस करून त्याच्यावरती झाकण ठेवलं. आणि आता हे ना त्या शिजण्यासाठी ठेवून दिली मी भाजी वांगे शिजण्यासाठी. आणि त्या कुकरमध्ये काय आहे तर कुकरमध्ये ना मी मक्याचे कणीस असतात ना तर ते शिजायला टाकलेले. तर आमच्या इथं ती आम्हाला तिघांना पण खूप आवडतात मक्याचे कणीस.
तर आणले का मी असे शे शिजवून घेत असते, म्हणजे पिल्लू पण खातो ना, मग त्याचे पोट वगैरे नाही दुखत. भाजताना कसं सगळं भाजलं नाही जात, पण शिजताना ते पूर्ण अंग शिजलं जातं, म्हणून मी शिजवूनच घेत असते. आणि आता इथं भाजी पण छान अशी हे झाली, शिजली, तर मग मी ती पण साईडला काढून ठेवली आणि चपात्यांसाठी तवा काढला आणि चपात्याचं पीठ पण म मळून ठेवलं होतं. आणि आता मी ना कणी शिजले की नाही हे चेक करते. तर त्याचा वास ना इतका सुंदर येतो ना, ते शिजलेचा असा गोड गोड वास येतो. आणि हे कणीस ना ॲक्च्युली खूपच गोड होते, म्हणजे स्वीट कॉर्नच होते हे, कारण मी कच्चे पण एक दोन हे खाल्ले होते ना, एक दोन दाणे त्याचे, तर खूप गोड होते ते. तर त्याच्यामुळे त्याचा वास पण इतका छान येत होता ना, असा वेगळाच येत होता, कणसाचा वास भारी येतो, मला फार आवडतो, म्हणून मग मी तो वास <laughs> घेत होते. आणि त्यानंतर मग आता इथं चपात्या पण करून घेते मी. तर आम्ही दोघं तिघं आहे जेवायला, तर खूप काही जास्त नाही स्वयंपाक केला, एकच मित्र येणार होता आहोंचा आणि आम्ही दोघं आणि पिल्लू. पिल्लू तर काय कणीसच खाईल, तो खाणार नाही चपाती, कारण त्याला कणीस असल्यानंतर ते दुसरं काहीच खात नाही. आणि आहोंनी बासुंदी पण आणणार होते ना, तर ती बासुंदी पण पिल्लूने खाल्ली. तर आता चपात्या करून घेते. तर फास्ट फॉरवर्ड मोडमध्ये मी हा व्हिडिओ हे केला आहे, कारण खूप मोठा झाला असता. आणि लगेचच मी इथं ना जाळी पण आणून ठेवली आणि चपात्या लगेच जाळीवर ठेवते, कारण गरम चपाती मी ह्याच्यात नाही ठेवत, म्हणजे भांड्यात एखाद्या किंवा पोळ्याच्या डब्यात, कारण ते ते खूप घाम येतो ना चपातीला, त्यामुळे मग मी जाळीवर ठेवत असते आणि मग सुकल्यानंतर खात असते. पण नेमकी ना मी मोजूनच चपात्या म्हणजे मोजक्याच करत असते, खूप जास्त उरतीन असं करत नाही, किंवा पीठसुद्धा मी मोजकंच मळते, कारण पीठ पण ठेवलेलं चांगलं नसतं फ्रीजमध्ये, त्यामुळे. आणि आता इथं ना सगळ्या चपात्या करून झाल्या. तर मोठ्या चपात्या आठ होत होत्या, म्हणून मग मी एक छोटा उंडा काढला होता, कारण आठ चपात्या करू नये असं म्हणतात. तर हे पण मी तुमच्याकडूनच शिकलेले, मी एका व्हिडिओमध्ये आठ केले होते ना, तर मला खूप कमेंट आल्या होत्या त्याच्यावरती की आठ चपात्या करू नये, म्हणून मग एक छोटीशी चपाती मी वरती केली आणि ती छोटीशी चपाती पण आता मी भाजून घेते. आणि त्यानंतर आता माझा स्वयंपाक झाला आहे, लगे हात मी सगळं किचनच्या बेसिंगमध्ये सगळं ठेवलं आहे भांडे घासण्यासाठी. आणि ही बासुंदी आणली होती आहोंनी, तर ते मी पाहत होते, नेमकी बासुंदी आणली का काय आणलं मला नव्हतं माहिती, पण नंतर माहिती होतं बासुंदी आणली. तर मी ह्या त्या दोघांची ताटं मी या ठिकाणी केलेली आहेत आणि त्यानंतर मी माझं पण केलं आणि त्या त्या दोघांना वाढून दिलं आणि मग मी जेवायला बसले. आणि सकाळी मी छान अशी दारात रांगोळी काढली होती, पण मग संध्याकाळी ना मला स्पेशल Shivjayanti स्पेशल रांगोळी काढायची होती. सकाळी मी घाईघाईत छोटीशी आपली रेग्युलर रांगोळी काढली होती, पण मग आता मी ना दुपारनंतर चार नंतर बसलेली आहे रांगोळी काढायला. तर मला ना असं Shivjayanti स्पेशल काढायचं आहे, तर पुढे बघायलाच तुम्ही काय काढते मी. तर इथं मी एक असा रॉड काढते आणि त्याच्याखाली म्हणजे जे पत्र वगैरे लिहित नव्हते का पहिल्या काळाचे, तशा पद्धतीची मी रांगोळी काढते, पत्रकच काढते म्हणजे.
आणि पत्रामध्ये शिवाजी महाराजांचं हे काढते, राजे नाव काढते. तर तुम्ही पुढे पाहालच कशी आली रांगोळी. आणि नेमकं रांगोळी काढता काढताच माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्यामुळे मी पूर्ण काही शूट घेऊ शकले नाही. पण जेवढं घेतलं आहे मी तेवढं तुमच्यासोबत शेअर करते. कारण मी दुपारी स्वराज्य रक्षक संभाजी मालिका बघत बसले ना, तर मला मोबाईल चार्जिंगला लावायचंच लक्षात नाही. आणि मला सध्या त्या सिरियलचं खूप वेड लागलं आहे. ते छावा पिक्चरचे ट्रेलर बघितल्यापासून मला त्याचं म्हणजे हेच पाहायचं होतं, म्हणजे काय होतं काय नाही, म्हणजे नेमकं बारीक सारीक गोष्टी सिरियलमध्ये बारीक सारीक गोष्टी जातात, हे दाखवल्या जातात. आणि पिक्चर कसं मूव्ही असतो ना, तर तो कमी वेळेचा असतो, त्यामुळे त्यात कमी गोष्टी दाखवल्या जातात, जे मेन मेन आहे तेच दाखवलं जातं. पण सिरियलमध्ये बारीक सारीक गोष्टी दाखवल्या जातात, त्यामुळे मग मी सिरियल पाहत होते. आणि छावा पण आम्ही संध्याकाळी पाहिला, तर तुम्हाला दाखवीनच मी पुढं. आम्ही सगळ्यांनी कॉलनीतल्यांनी सगळ्यांनी मिळून बसून पिक्चर पाहिला. तर अशा पद्धतीचं मी आता हे काढलेलं आहे पत्र आणि त्याला ऑरेंज आणि येल्लोचं असं मिक्स कॉम्बिनेशन करून शेडिंगमध्ये कलर दिलेला आहे. तर तो कलर पण खूप सुंदर वाटत होता. अगोदर पूर्ण ऑरेंज दिला, त्यामध्ये येल्लोचे शेड टाकले आणि त्यानंतर परत मी ऑरेंजचे शेड त्यामध्ये टाकले, म्हणजे खूप जास्त येल्लो पण दिसणार नाही आणि ऑरेंज पण दिसणार नाही. आणि त्यानंतर काडीच्या साह्याने असं राजेचं हे करून घेतलं होतं मी आउटलाईन, आणि त्याच्यावरतीच मी आता रांगोळीच्या साह्याने ते नाव काढते. आणि हे काढत होते ना, तर तेव्हाच म्हणजे माझा मोबाईल अचानकच स्विच ऑफ झाला आणि मग ते काही शूट घेता नाही आलं. मग मी तोपर्यंत तो मोबाईल चार्जिंगला लावून आले आणि मग बाकीची रांगोळी काढून घेतली. तोपर्यंत थोडीशी शूटिंग झाली होती, हे सॉरी चार्जिंग झाली होती. मग बाकीची ही शूट घेतलं मी रांगोळीचं. आणि दिवा दिवे लावण्यासाठी मी इथे असं गोल गोल केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय संध्याकाळचे दिवे लागल्यानंतर रांगोळी वगैरे छान एकदम मस्त दिसत होतं आणि असं प्रसन्न वाटत होतं. आणि दारातच आमच्या शिवजयंतीचं पण आयोजन केलेलं आहे ना, तर आता ते ते पण तुम्हाला मी दाखवते. तर इथे तुम्हाला लाईट दिसत आहेत ना, तर तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि तिथे शिव Shivjayanti आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर इथे असं केलेलं आहे थोडंसं आणि चालू होते गाणे वगैरे, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हरच करते. आणि त्यानंतर मस्त अशी मी साडी पण नेसली आज चंद्रकोरची. तर म्हटलं आज Shivjayanti आहे त्यामुळे चंद्रकोरची साडी नेसावी. तर कशी वाटते मला साडी? ही साडी मला श्रद्धाने सोळा सोमवारच्या उद्यापनाच्या वेळेस घेतली होती. आणि त्यानंतर मग मा आम्हाला तिथं शिवजयंतीचं Celebration करायचं आहे ना, तर तिथं मा आरतीसुद्धा करायची आम्हाला. तर मग आरतीचं ताट पण मी रेडी करून घेते. तर आरतीच्या ताटामध्ये मी पंचारती ठेवली पितळी आणि त्या तांदूळ ठेवले. तांदूळामध्ये आपण कापूर जाळू ह्या हिशोबाने आणि गुलाल आणि पंचपाळं पण ठेवलं होतं, पण नंतर लक्षात आलं पंचपाळाचं काही समजा नाही गरज गुलाल असल्यानंतर, त्यामुळे मग मी नंतर पंचपाळं काढून ठेवलं होतं. आणि फुलवाती मी भिजवल्या होत्या कारण आणि मग मी त्या फुलवाती पण ह्या पूर्ण ह्याच्यात अशा ठेवून घेतल्या. तर खूप छान भिजल्या गेल्या होत्या पण फुलवाती अशा फुगल्या होत्या चांगल्या तुपाने आणि मी मोजून पाचच याच्यासाठी भिजवल्या होत्या. आणि त्यानंतर ना मग हे काढून ठेवलं होतं पंचपाळं आणि काडीपेटी ठेवली त्यामध्ये पेटवण्यासाठी. आणि त्यानंतर मग त्यामध्ये कापूर पण ठेवायचं होतं. मग मी भीमसेनी का कापूरचं जे डब्बी आहे ना माझ्याकडे तीच ठेवली. पण नंतर असं वाटलं की खूप असं मोठं होईन ते आणि तिथं हे सगळी आरती वगैरे पेटवल्यानंतर गरम पण होईल ती डब्बी, म्हणून मी साईडला असा कापूर काढून घेतला आणि मग तोच कापूर असा घेऊन जाणार आहे. आणि तो कापूर मग इथे एक ठेव वडी ठेवली आणि तेवढा बास होईल असं म्हटलं. आणि त्यानंतर आलो आम्ही इथे Shivjayanti च्या इथे आणि तुम्ही माहू पाहू शकताय महाराजांचा लुक किती सुंदर दिसत आहेत ना. तर पूर्ण ब्लॅक असा पुतळा आहे आणि त्याच्यावरती काही गोल्डन वगैरे वर्क, हे वर्क जे असतं ना तर तिथे गोल्डन पेंट आहे. तर इथे सगळ्यांची चालू आहे तयारी Shivjayanti ची, म्हणजे आरती वगैरे करायचं होतं. तर हळूहळू हळूहळू सगळे जमा होत होते आणि लेकरांची तर मस्ती चालूच होतं चालूच होती. पिल्लू तर दिवसभर झालं इथंच होता, म्हणजे दिवसभर म्हणजे चार पाच वाजता आला होता आहोंसोबत खाली. तर त्यांचं खालीच धिंगाणा मस्ती खेळणं चालूच होतं. भलेही या लेकरांना माहीत नसेल एवढं की काय आहे शिवाजी महाराज कोण आहेत किंवा काय, पण तरी पण त्यांच्या मनातला जो उत्साह आहे ना Shivjayanti साजरा करण्याचा तो काही वेगळाच आहे. आणि ते सांगावं नाही लागत लेकरांना की असं करायचं आहे तसं करायचं आहे, ते आपोआप करतात. आणि हे पहा आपलं घर. तर मी मस्त दिवाबत्ती वगैरे करून आले होते खाली आणि एकदम घराच्या इथंच शेजारीच म्हणजे चौकातच हे केलेले आहे Shivjayanti चं जे स्टेज वगैरे आहे तो तिथे ठेवलेला आहे. आणि मस्त आम्ही Shivjayanti पण सेलिब्रेट केली संध्याकाळी मस्त, म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर मस्त पिक्चर पण पाहिला आम्ही छावा. तर ते पण आता मी पुढे तुमच्यासोबत शेअर करीनच. त्यानंतर आता इथं ना आरती पण सुरू झाली आहे. आरती यूट्यूबला लावलेली होती त्यामुळे कॉपीराईट येईल म्हणून मी ना व्हॉइस ओव्हरच करते. खूप सुंदर अशी आरती पण झाली आणि आरती चालू होती ना तर सगळे मुलं असे झेंडा फडकवत होते, भगवा झेंडा, तर खूप छान वाटत होतं ते पण. आणि आपलं घर बघा खूप सुंदर <laughs> घरासमोर झेंडा फडकतोय आणि घरासमोर शिव शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आणि गणपती वगैरे पण आमच्या इथंच असतात, त्यामुळे खूप जवळ आहे. आणि त्यानंतर आरती वगैरे झाली, महाराजांचे आमचे असे छान छान फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही. तर खूप सुंदर सुंदर फोटोज काढले. साईडला सॉंग्स चालू होते ना, म्हणून मला प्रत्येक ठिकाणी व्हॉइस ओव्हरच करावं लागतं आहे. तर छान छान फोटोज काढले पिल्लूचे, माझे, आहोंचे पण काढले होते, अगोदरच काढले होते त्यांनी मी खाली जायच्या अगोदरच. आणि त्यानंतर मग त्या महाराजांचं झाली जयंती, पण ह्या महाराजांचं पण दर्शन घ्यायला आले मी केंद्रात. केंद्र पण जवळच आहे घराच्या, त्याच्यामुळे वेळ लागत नाही. रोज संध्याकाळी आम्ही येतच असतो, वॉक करायला आलं ना तर दर्शन घेऊनच जातो. आणि इथं ह्याचं बघा दर्शन घ्यायची स्टाईल. त्यानंतर मी पण दर्शन घेतलं.
तर अशी साजरी केली आम्ही महा शिवाजी महाराजांची जयंती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.